Guys, welcome to my new vlog. और गाइस, देख सकते हो मैं खेत में आ गया था। जैसे कि बात मेरे अंकल को छुट्टी हो गई हॉस्पिटल से और वो घर आए और पापा मेरे लेकर आए उन्हें। तो गाइस, देख सकते हो मैं खेत से आ गया, तो मोबाइल नहीं था इसलिए फिर से पापा गए थे नांदेड़ को हॉस्पिटल में और आज कल कल छुट्टी हो गई उनको। तो गाइस, देख सकते हो खेत में हे हरभरा बघू शकता। हे हरभरा कसा कमेंटमध्ये सांगा। तर इकडं काय दुधासाठी कॅटली द्यायला आलतो शेतामध्ये, गाईचं दूध काढायचं होतं, मग कॅटली द्यायला आलो। तर मग सहज म्हणलं एक ब्लॉग काढावा आणि सांगावं की बाबा पप्पा घरी आली आणि एखादा व्हिडिओ त्यांच्यासोबत अंकलसोबत इकडून दाख टाकू तुम्ही अपलोड करतो। तर मित्रांनो तर मित्रांनो आलो मी बोरकर आणि हे बघू शकता इथं मोटर चालू आहे, पाणी सध्या गव्हाला चालू आहे वाटतं, एक तर पाणी चालू। तर मित्रांनो, इथे एखादा टप्पर दिसणार गेला मला, जरासं काम होतं। ही मेथी आहे, अशी बॉटल भेटली मला। तर मित्रांनो, आता मी जातो जरासं कामाला, काम करून येतो, जरासं भरून घेतो आधी, इकडून भरतो आधी, ते भरून घेतो आणि पुन्हा दाखवतो। मित्रांनो, बघू शकता मी बॉटल भरून घेतलेली आहे, जरासं काम करतो आणि पुन्हा व्हिडिओ चालू करतो। चला मित्रांनो, मी काम करून आलेलं आहे आणि ही इथे आपली सोप आहे, बघू शकता सोप। तिथे बारका त्यांच्या रुपयात आहे जरासं। आता बारका दूध काढायचं जातील सहज मी जाणार घराकडे। जय हिंद, जय महाराष्ट्र, भेटत पुढच्या.